महाराष्ट्राच्या राजकारणात दररोज कोणतं ना कोणतं वादळ आलेलं असतं. गेले पाच सहा दिवस मुंबईत वादळ म्हणावं म्हणू नये, राजकीय वातावरण म्हणावं असा प्रश्न आहे. पण ज्या स्वरूपामध्ये वातावरण तयार झालं मुंबईतलं, त्यातून मग महाराष्ट्र सरकारनं जी आर काढला आणि अखेरीस पाच दिवसानंतर जरांगेंनी आंदोलन संपवलं. पण ओबीसींचं काढून घेतलं नाही, मात्र मराठ्यांना दिलं. मग काढून घेतलं नाही तर दिलं कसं, हा प्रश्न तयार होतो. काढून घेतलं मग काढून न घेता घुसवलं, हाही प्रश्न तयार होतो. आणि त्यामुळे सध्या ओबीसी नाराज आहेत. ओबीसींचे महाराष्ट्रातले सर्वात मोठे नेते, समता परिषदेचे सर्वे सर्वा Chhagan Bhujbal सर आपल्याबरोबर आहेत, स्वतः मंत्री आहेत. परवा त्यांनी बहिष्कार टाकला होता मंत्रिमंडळाच्या बैठकीवर, आपण त्यांच्याही चर्चा करणार आहोत. सर, खूप खूप स्वागत.
नमस्कार नमस्कार.
परवा मंत्रिमंडळाच्या बैठकीवर तुम्ही बहिष्कार टाकला, त्यावर काय प्रतिक्रिया होती मुख्यमंत्र्यांची?
नाही, आता मला असं वाटतं की बहिष्कार वगैरे आपण मी मंत्रिमंडळाच्या बैठकीला गेलो नाही हे खरं आहे. म्हटलं तर जाऊ शकलो नाही असं म्हणा, कारण ही जो हा जो जी आर वगैरे आला त्याच्यानंतर जे आहे अनेक वकिलांशी सल्ला मसलत वगैरे करणं ताबडतोब आम्ही सुरू केलं. मग काही दिल्लीला, काही इथे, काही तिथे, काही कोर्टामध्ये सुरू, आणि कारण ते ताबडतोब करणं गरजेचं होतं आणि आता आमचे ते प्रयत्न सुरू आहेत, त्यामुळे मी गेलो नाही हे खरं.
अगदी.
परंतु म्हटलं तुम्ही त्या सगळ्या याच्यामध्ये मी डिस्टर्ब झालो हे खरं आहे आणि ते स्वाभाविक आहे. मराठा समाजाला आरक्षण द्या हे आम्ही पहिल्यापासून म्हणतो, वेगळं द्या,
हम्म.
हे तुम्ही म्हणाल ते अगदी बरोबर आहे की ओबीसी मध्ये त्यांना दिल्यानंतर आमचं कमी झालं नाही हे कसं काय म्हणता येईल? तुम्ही काय आमचं काय सत्तावीस टक्के आहे ते वीस टक्के तर काय तुम्ही करू शकत नाही, सतरा टक्के तर काय दहा टक्के करू शकत नाही. परंतु याच्यामध्ये इथे समजा एक दोन कोटी लोक आहेत या सगळ्या आमच्या आता सतरा टक्क्यामध्ये, म्हणजे आहे चोपन्न टक्के, पण मी उदाहरण देतो तुम्हाला, चोपन्न टक्के म्हटलं म्हणजे सात आठ कोटी झाले.
हो,
आता त्याच्यामध्ये जे आहे ते लहान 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 घटक आहेत, भटक्या विमुक्त अमुक तमुक वंजारे, त्याच्यामध्ये हा एवढा मोठा समाज येऊन तिथे बसला की तो कुणाच्या तरी वाट्याचं घेणार ना.
अगदी.
म्हणजे दहा नोकऱ्या जर आम्हाला आमच्या वाट्याला आल्या असतील त्यातले दोन तर कमी होतीलच नक्कीच, किंवा शिक्षणाच्या बाबतीत काहीतरी फरक होणार. त्यामुळे तुमचं काही कमी झालं नाही म्हणायला सोपं आहे, कमी झालं नाही, पण आमच्या ह्याच्यात वाटत तरी झाल्यानंतर ते कमी झालं ना. दोन भाकरी आम्हाला खायला दिल्या होत्या आमच्या ताटामध्ये, आम्ही तिथे चौघेच होत खात होतो, तुम्ही आणखी दोघे आलेत, की ते कमी होणार ना, आपोआपच कमी होणार. तर म्हणून जे तोही भाग नाही. आम्ही आम्हाला जेव्हा हे मंडल आयोग इथे महाराष्ट्रात लागू झाला त्यावेळेला अडीचशे जाती होत्या. त्याच्यानंतर ज्या ज्या आयोगाच्या थ्रू, पूर्वी त्र्याण्णव पूर्वी आयोग नव्हता, पूर्वी सरकार ठरवायचं, त्र्याण्णव नंतर सुप्रीम कोर्टाने सांगितलं आयोग ठरवतील, त्या आयोगाकडे जायचं आणि त्याने ठरवायचं की हे योग्य हे योग्य नाही, आणि मग ते आमच्याकडे पाठवणार मंत्र मंत्रिमंडळाकडे, आम्ही ते ॲक्सेप्ट करायचं, ही पद्धत आहे. आता मराठा समाजाला कालेलकर समाजाने नाही सांगितलं, मंडल कमिशनने नाही सांगितलं, त्याच्यानंतर जे आहे आयोगामध्ये ते गेले, मग खत्री आयोग, बापट आयोग, देशमुख आयोग, सराफ आयोग, सगळ्यांनी ते नाकारलं. आणि मग एका आयोगाने, ते गायकवाड आयोगाने जेव्हा त्याचं काही अर्ज मुर्ज त्यांनी ओके करून घेतलं, ते ते फार सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं. आणि सुप्रीम कोर्टाने चक्क सांगितलं की मराठा समाज मागास आहे आणि पुढारलेला आहे, हे तुलनात्मक आहे ना.
हम्म.
आता जो पुढारलेला त्याच्यापेक्षा पुढारला असू शकतो, पण आमच्यापेक्षा तो पुढारलेला आहे आणि आमच्यापेक्षा आणखी मागास दलित आहेत, हे अशी उतरणच आहे ना.
हम्म.
त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की तुम्ही शिक्षण आणि आर्थिकदृष्ट्या कदाचित गरीब आहात, पण सामाजिकदृष्ट्या तुम्ही मागासलेले नाहीत.
हम्म.
आजही तिकडे दलित समाजामध्ये एस पी झाले, कलेक्टर झाले, तरी गावामध्ये काय परिस्थिती राहील पाटलाच्या पुढे? आजही अडचणीचीच असते. तर हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही आहे, हे अगोदर डोक्यातून काढून टाकलं पाहिजे.
हम्म.
गरिबी हटावचा कार्यक्रम जर असता तर आज दलित समाजाला तेरा टक्के आरक्षण मिळाले, काय कलेक्टर, एस पी, सेक्रेटरी काय काय झाले त्यांचे चीफ सेक्रेटरी सुद्धा. मग या झोपडपट्ट्यांमध्ये कोण राहत आहे? तेच राहत आहेत ना. पण त्या समाजाला थोडंसं जे आहे सामाजिक दृष्ट्या वरती उचलण्याचा हा प्रयत्न आहे. त्याच्यामुळं आम्ही गरीब आहोत, आम्हाला अमुक आहे तमुक आहे, मग त्याच्यासाठी सरकार वेगवेगळं देत आहे, शिक्षणासाठी पैसे देत आहे, कुठे शेतकऱ्यांना ते सगळ्यांनाच पैसे देत आहे. वेगवेगळ्या मार्गानं सरकार या सगळ्यांना मदत करतच आहे. आणि हे डोक्यातून काढून टाकलं पाहिजे ना की आरक्षण मिळालं की आमचं शंभर टक्के आम्ही सगळे नोकरीला लागणार, आमच्या घरावर.
खरंय.
अरे एकोणीस लाख जे आहेत, वीस लाख सरकारमध्ये नोकऱ्या आहेत, दोन तीन टक्के दरवर्षी ते कमी होतात आणि त्याच्यामध्ये सगळं सगळं किती मिळणार? समाज किती आहेत? कोट्यवधी मिळणार किती?
अगदी
म्हणजे चौदा कोटी जर संख्या असेल त्याच्यामध्ये वीस लाख नोकऱ्या मिळणार फक्त. त्याच्यामध्ये दर वर्षी दोन तीन टक्केच कमी कमी होणार.
अगदी.
आणि त्याच्यामध्ये आता हे सगळं मामला तुमचं हे सगळं I T अमुक तमुक आर्टिफिशियल इंटेलिजन्स अनेक गोष्टी आल्यामुळे आणखीन त्याच्यावर परिणाम होतोच आहे. मुद्दा हा आहे की हे जेव्हा सगळं आले तिथे, आता अगोदरच्या ह्याच्यामध्ये पहिलं आंदोलन झालं आणि बीडला जाळपोळ झाली, त्यावेळी आम्ही तुम्हीच जे काय टी व्हीवर दाखवलं म्हणून मी ताबडतोब तिथे गेलो आणि बघितलं की आमदारांची घरं जाळले, मरता मरता पोरं वाचले, हॉटेल जाळले, सगळीकडे जणू काही पोलीस नाही, सगळा महाराष्ट्र स्तब्ध, काय चाल.
हम्म.
आणि मग मी ताबडतोब जरांगेच्या विरुद्ध बोलायला उभा राहिलो आणि आम्ही पण ओबीसी रॅलीज वगैरे घेतल्या आणि मग दंड थोपटले. खरं आहे. लोक आता म्हणतात ह्या तुम्ही काय बोला ना, ह्या मग मी कशाला बोलू, कारण त्याचं मागणं आहे त्यांचं ते सरकारकडे होतं आणि सरकारमध्ये जे काही डिपार्टमेंट आहेत किंवा कारभारी जे आहेत त्या भागात त्या गोष्टी पाहणारे ते विचार करतील.
हम्म.
माझं पण बघ बघणं एवढंच होतं की बा आमच्या याच्यावर कुठेतरी अडचण येता कामा नये. आता त्यांनी ते सांगितलं की हैदराबाद काय गॅजेटियर, बरोबर ठीक आहे, हैदराबाद गॅजेटियर.
हैदराबाद गॅझेट. हा
मी सीएमना सुद्धा केलं, बाबा हे एकोणीसशे एकवीस आहे, एकोणीसशे एकतीस आहे, कुणबी वेगळे दाखवलेत, मराठा वेगळे दाखवलेत, संख्या वेगवेगळ्या आहेत, तुम्हाला सुद्धा दाखवू शकतो मी.
हो
द्या ना जे कुणबी आहेत त्यांना द्या, आमचं काहीच म्हणणं नाही. पण इथे आता काय झालं, या गॅझेटियर प्रमाणे जे काय द्यायचं ते देऊन झालं की तिथे संपलं, पण त्या गॅझेटमध्ये ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी कुणबी येण्यासाठी काय आहे? अरे गॅझेट संपलं म्हणजे संपलं ना. आणि त्याच्यात लिहिलं काय, शब्द काय, पहिल्या याच्यात तो जरांगेना दिला जी आर, त्याच्यामध्ये पात्र मराठा व्यक्ती, त्यांनी झालं पात्र हा शब्द काढून टाका.
हो
अरे तेही कळलं. मग पुढं काय आलं, मराठा व्यक्तीस जर कुणबी सर्टिफिकेट द्यायचे असेल म्हणजे ओबीसी बनवायचे तर खालील ह्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत. अरे म्हणजे काय, असं कधी होतं का? तुम्ही कुणबीला कुणबी, तुम्ही असं म्हटलं असतं ना, जे कुणबी आहेत, मराठा कुणबी आहेत किंवा कुणबी मराठा, त्यांना जर मिळालेलं नाही तर त्यांच्यासाठी काय करायला पाहिजे? तर ही बा ही पद्धत आहे. तुम्ही पॅन्डोरा बॉक्स ओपन केला आणि मग उद्या सगळीकडे होईल ना. बरं, त्याचे मला आणखी मला अगोदर सांगायचं की एकोणीस दोन हजार एकोणीस पूर्वी जसे मराठा समाजाचे मोर्चे निघाले, गुजरातमध्ये जे पाटीदार पाटी पटेल गुजरात पुढे आणि त्याच्या पुढे जे आहेत जाट, सगळे जे आहेत आंदोलन सुरू झाले की आम्हाला द्या म्हणून.
हो
मग त्याच्यावर मोदी साहेबांनी काय केलं, तो ई डब्ल्यू एस आणला. त्याच्यामध्ये चक्क म्हटलेलं आहे, जे लोक शैक्षणिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या मागास आहे त्यांना शिक्षण आणि इतर ठिकाणी मदत व्हावी, पण ते ही मंडळी त्या आरक्षणात जाऊन बसू शकत नाही, म्हणजे S C S T O B C मध्ये त्यांच्यासाठी ही सोय आम्ही करतो, चक्क म्हटलेल्या उद्देशिकामध्ये.
हम्म.
त्याच्यानंतर गुजरातमधल्या राजस्थान, हरियाणा सगळे आंदोलन थांबले, यांचं आंदोलन चालू. मग ई डब्ल्यू एस मिळाल्यानंतर परत यांना दहा टक्के मराठा आरक्षण दिलं.
नाही पण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.